सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्थातच नामदार माणिकराव कोकाटे यांच्या गटाकडून अधिकृत उमेदवारी करत असलेले माजी नगराध्यक्ष यांनी प्रभागानुसार शहराचा सर्वच परिसर पिंजून काढायला सुरुवात केली आहे. शहराच्या मध्यवर्ती समजल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये नगरसेवक पदाच्या दोन्ही उमेदवारांसह विठ्ठल उगले यांच्या साथीला नामदार माणिकराव कोकाटे यांची कन्या माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे या देखील सामील झाल्या होत्या. नाशिक वेस, लाल चौक, वैद्यगल्ली, सोनार गल्ली, गंगावेस, मुंगे गल्ली, शिंपे गल्ली, तिकोने गल्ली, विनरनगर प्रामुख्याने या परिसराचा या प्रभागात समावेश होतो. पेठेलगतचा आणि शहराच्या केंद्रस्थानी असलेल्या या परिसरामध्ये सुशिक्षितांसह व्यापारी वर्गाचाही समावेश होतो. नगरसेवक पदासाठी या भागातून मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या देखील दिसून आली होती. प्रचारादरम्यान विठ्ठल उगले यांनी घरचे घर प्रचार राबवत मतदारांना साथ दिली. एस एन न्यूजसाठी मयूर जाधव, सिन्नर.
सिन्नर नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक आठचे अधिकृत उमेदवार हर्षद देशमुख तसेच जयश्री भगत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विठ्ठलराजे उगले या तिघांच्या प्रचारासाठी आज प्रभाग क्रमांक आठ मध्ये आलेलो आहोत. अनेक कामं या प्रभागामध्ये साहेबांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून झाली आहेत. पुढच्या काळात सुद्धा विविध कामांचे नियोजन झालेले आहे. जसं जे एम एस सी बीच्या तारी आहेत त्या आपल्याला अंडरग्राऊंड करायच्या आहे, अंडरग्राऊंड गटारी आहेत आणि भविष्य काळामध्ये हे सगळेच रस्ते वर्ष दोन वर्षाच्या आत कॉन्क्रीट रस्ते होणार आहे आणि त्याच्यामुळे एक गावाच्या आणि पेठेच्या परिसरामध्ये लोकांना सगळ्या चांगल्या सुविधा द्यायचा मानस घेऊन आम्ही खरं तर या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. या निवडणुकीचं जे पॅनल आहे ते नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उभं राहिलेलं आहे आणि त्यांचं ध्येय घेऊन आणि त्यांचं भविष्यातलं जो विचार आहे तो घेऊन ह्या पॅनलमध्ये आम्ही उभं राहिलेलो आहोत आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की अतिशय भरघोस मतांनी आपण ह्या पॅनलच्या सगळ्या उमेदवारांना निश्चितपणाने निवडून द्याल. विठ्ठलराजे उगले यांचा अनुक्रमांक एक आहे, हर्षद देशमुख याचा अनुक्रमांक एक आहे आणि जयश्री भगत यांचा अनुक्रमांक तीन आहे. असं तिघांनाही आपण तीन बटणं दाबून भरघोस मतांनी विजयी कराल ही मला पूर्णपणे खात्री आहे. धन्यवाद.
आदरणीय नामदार माणिकरावजी माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक आठमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार विठ्ठलराजे उगले यांच्यासहित हर्ष हर्षद प्रभाकरराव देशमुख आणि जयश्री सूरज भगत यांचा यांच्या प्र प्रचाराला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि संपूर्ण प्रभाग हा राष्ट्रवादीमय या ठिकाणी झालेला आहे. विजय आपला सर्वांचा निश्चित आहे आणि सर्वांपर्यंत पोच पोहोचायचा आम्ही आटोकाट या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि विजय निश्चित आहे. युवा नेतृत्व सीमंतिनी कोकाटे यांच्या घर टू घर या ठिकाणी जे प्रचार करताय त्याच्यामुळे अजून खूप मोठा फरक पडणार आहे आणि खूप मोठा विजय या ठिकाणी आपल्या सर्वांचा निश्चित आहे. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक आठमध्ये कोकाटे साहेबांनी जो विश्वास टाकून माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे, तसेच माझ्यासोबत जयश्री भगत यांना उमेदवारी दिलेली आहे आणि वरती नगराध्यक्ष पदासाठी विठ्ठलराजे उगले यांना उमेदवारी दिलेली आहे. तसं बघता या प्रभागात कोकाटे साहेबांच्या माध्यमातून कॉन्क्रीट रस्त्यांचे कामं चालू आहे. तसेच भविष्यात या विद्युत धोकादायक लोंबकळणाऱ्या विद्युत ताराही अंडरग्राऊंड करण्यात येणार आहेत. तसेच पाण्याची समस्या असो किंवा अन्य कुठल्याही सर्वसामान्य माणसांची निगडीत मूलभूत सुविधा असो, त्या देण्याचा मानस आमच्याकडून असणार आहे. तसंच सर्वसामान्य माणूस हा केंद्रस्थानी मानून ज्या पद्धतीने कोकाटे साहेबांनी आम्हाला काम करण्याची शिकवण दिलेली आहे, यापुढे ती तशीच राहील आणि मतदारांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे तो सार्थ ठरवण्याचा आमच्या तिन्ही उमेदवारांचा प्रयत्न राहील. धन्यवाद.